नमस्कार मंडळी, उद्या होणार आहे भाऊंचा धक्का आणि भाऊंच्या धक्क्यामध्ये होणार आहे शॉकिंग असं इविक्शन. तर तुम्हाला काय वाटतं, या आठवड्यात कोणता सदस्य जाईल घराबाहेर? तर नमस्कार मंडळी, Entertainment World यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत वोटिंग ट्रेंडनुसार कोण आहे सर्वात खाली आणि कोण आहे सर्वात वरती. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कृपया बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, वोटिंग ट्रेंडनुसार सर्वात शेवटी कोणता सदस्य आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत.
तसेच नंबर सहावरती आहेत
वैभव चव्हाण. मंडळी, वैभव चव्हाणचा गेम हा फक्त अरबाज आणि निक्की भोवतीच खेळताना आपल्याला दिसत आहे, त्याच्यामुळे वैभव चव्हाणला सर्वात कमी वोटिंग मिळत आहे. तसेच वैभवचा स्वतःचा असा कोणताच कंटेंट तो देत नाही बिग बॉसला, त्याच्यामुळे वैभवला सर्वात कमी प्रेक्षक वोट करतात आहे. तसेच निक्की तांबोळीचा नंबर आहे पाच. निक्कीचा गेम बऱ्यापैकी चांगला आहे, तसेच निक्की कंटेंट देखील चांगला देत आहे, त्याच्यामुळे निक्की वैभवच्या थोडीशी वरती आहे, परंतु निक्की नंबर पाचलाच आहे. तसेच नंबर चारला आहेत वर्षाताई. वर्षाताईंचा गेम बऱ्यापैकी निक्कीच्या पेक्षा चांगला आहे, त्याच्यामुळे वर्षाताई आहेत नंबर चारवरती. तसेच वर्षाताईंना देखील मराठी प्रेक्षक आणि निक्कीच्या ऑपोजिट असणारे जे प्रेक्षक आहेत ते वर्षाताईंना भरभरून वोट करत आहेत. तसेच नंबर तीनवरती आहेत आर्या जाधव. मंडळी, आर्याला सर्व महाराष्ट्र सपोर्ट करत आहे, कारण आर्या घेत आहे निक्कीसमोर स्टँड आणि नुकत्याच कॅप्टन्सी टास्क दरम्यान आर्याने निक्कीच्या एक कानाखाली देखील वाजवलेले आहे, त्यामुळे निक्कीचा तिरस्कार करणाऱ्या प्रेक्षकांना हे कुठेतरी आवडलेलं आहे. तसेच काही प्रेक्षकांना हे आवडलेलं नाही, परंतु आर्या जी स्टँड घेत आहे निक्कीच्या ऑपोजिट ते प्रेक्षकांना खूप आवडत आहे, त्याच्यामुळे प्रेक्षक आर्याला वोट करत आहेत. नंबर दोनवरती आहेत अंकिता प्रभू वालावलकर. तर आर्यासारखीच अंकिता देखील निक्कीच्या ऑपोजिट छान खेळत आहे, तसेच तिला तोडीस तोड उत्तर देत आहे, त्यामुळे अंकिताला छान सपोर्ट भेटत आहे. तर नंबर एकवरती आहेत सुरांचे बादशाह अभिजित सावंत. अभिजित सावंत हे बिग बॉसच्या घरातील माइंड मास्टर म्हणून ओळखले जातात. तसेच संपूर्ण महाराष्ट्र अभिजितचे कौतुक करत आहे आणि अभिजितला भरभरून वोट करत आहे, त्यामुळे अभिजित सावंत हे आहेत नंबर एकवरती. तर नंबर एकवरती अभिजित सावंत कायम स्थिर आहेत आणि लास्टला आहेत वैभव चव्हाण आणि निक्की तांबोळी. तर या आठवड्यामध्ये वैभव चव्हाण घराबाहेर जाण्याची दाट शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोणता सदस्य घराबाहेर जावा आणि कोणी घराबाहेर जाऊ नये? तसेच तुम्ही कोणाला सेव्ह करता वोट करून ते देखील कमेंटद्वारे सांगा. Big Boss Marathi अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.